माझे नाव आरोही सचिन वताळ. माझ्या शाळेचे नाव दादा वामन जोशी नवीन मराठी शाळा. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. JaiHind.
माझे नाव अर्पिता दत्ता देवकर, इयत्ता चौथी, शाळा विकास कॉलनी. माझ्याकडून तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझे नाव आराध्य राकेश जाधव. मी आता पहिलीत शिकते. प्राथमिक शाळा शेंडी. JaiHind.
माझे नाव आहे अन्वी अभिजित भालेराव. माझ्या शाळेचे नाव आहे प्रियदर्शन इंग्लिश स्कूल. मी इयत्ता दुसरी. JaiHind.
My name is Anandi Gupta. My school name is Alaya Vidya Mandir English Medium School. My standard third A. I want to say JaiHind, JaiHind. Thank you. Happy IndependenceDay. JaiHind.
माझं नाव अगस्त्य निकेत मोरे आहे. मी डॉक्टर मारुती फुले शाळेत शिकतो. मी फोर्थ क्लासमध्ये शिकतो. JaiHind.
माझे नाव आदित्य अरुण पवार आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेंडी आहे. मी 9 वर्षाची आहे. तालुका अकोले आहे. जिल्हा अहमदनगर आहे. हे मी तिरंग्याचे चित्र काढलेलं आहे. JaiHind.